सध्या तालुक्यात खूप मोठं दुष्काळ पडलेलं आहे महाराष्ट्रातील इतर तालुक्यांच्या तुलनेत जत तालुक्यामध्ये अष्ट्याहत्तर गावामध्ये आता सध्या टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे या ठिकाणी पूर्व भागातील दडनाला असतील अंकलगी तलाव असतील तिथले सोर्स संपलेले आहेत आता पूर्व भागाला सेवामधून पाणीचे तिथं वाहतूक सुरू आहे वेळेवर टँकर पोचत नाही आता एक एक गावाला तिथं वाहनाची संख्या वाढवलं पाहिजे आता आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलेलं आहे आणि मुख्य म्हणजे आपल्या तालुक्यातील विद्यमान आमदार आणि प्रशासन या दोन्ही विषयात अजिबात एकवाक्यात नाही आहे कारण इलेक्शनचे मुद्दे धरून प्रशासनाने चार्याचे विषय चर्चा करत नाही फेब्रुवारीमध्ये आम्ही ज्यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी फेब्रुवारीमध्ये जाहीर केलं होतं की दोन महिने पुरेल इतकं जत जिल्ह्यातील जनावरांसाठी चारा उपलब्ध आहे फेब्रुवारी विषय फेब्रुवारी मार्च गेल्यानंतर आज एप्रिल संपलेले आहे मे संपलेले आहे चाराच्या विषयावरती प्रशासन बोलायला तयार नाही आणि चाऱ्याच्या विषयावरती कुठल्या आमदारांनी कुठं तालुक्यातील पशुधनाबाबत काही सर्वे केलं नाही त्यामध्ये जत तालुक्यातील एकतरी पशुधन धोक्यात आहे आणि पाणी टंचाई खूप मोठं प्रमाणात पाणी टंचाई आहे प्रत्येक लोकप्रतिनिधी सरपंचांचा फोन येत आहे की आम्हाला टँकरची खेपा वाढवलं पाहिजे जनावरांची पाण्याचं ही मिळत नाही आणि मानसी वीस लिटरचं तरतूद होता दोन हजार अकराचे जनगणतीनुसार आपण राज्याचे मुदत पुनर्वसन मंत्र्यांना भेटलो त्यांनी जिल्हाधिकारी साहेब साहेबांना त्यावेळी सूचना दिल्या की त्यावेळी भांडी धुणं आणि जराव जनावरांसाठी वीस लिटर पुरत नाही ते वीसचे ते चाळीस करावे असे सूचना दिली याबद्दल आता आमच्या जतमधलं प्रतिनिधी जे आमदार आहेत त्याबद्दल काहीतरी सिरियस घेऊन चाळीस ते साठ लिटर कसं होईल पाणीपुरवठा पूर्व भागात असू दे पश्चिम भागातून असू दे जनावरांसाठी माणसांसाठी काही उपाययोजना केल्या नाही आणि सध्या टंचाई इतकं मोठ्या प्रमाणात आहे की आता जर्सी गाय मुख्य उद्योग जत तालुक्यामध्ये दुष्काळी भागांमध्ये इथं काय ऊस पीक एवढं मोठ्या प्रमाणात नाही सगळं से शेतकऱ्यांचे जर्शी जनावर आहे ते दुधावरती त्यांचे संसार चालतो चाऱ्याच्या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे होता चारा छावणीसाठी दे जरी शासन आमचं असलं तर सुद्धा त्या आचारसंहितेनंतर किंवा दरम्यानच्या काळामध्ये दे चारा डेपो किंवा चारा छावणी किंवा अंगांसाठी आम्ही मागणी करणार आहे आता पहिल्या आठवड्यात जाऊन या विषयावरती आम्ही मागणी करून राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना या विषयावरती होणार आहे पण आता सध्या जबाबदार व्यक्ती म्हणून तालुक्यातील लोकप्रतिनिधी ह्या गोष्टीला अजिबात बोलायला तयार नाही की आहेत माहिती नाही तिकुंडीसारख्या गावामध्ये द्राक्षी चाळीस टक्के द्राक्षी भाग पूर्ण वाढलेले आहेत त्या ठिकाणी आता सध्या आपत्तीपेक्षा वाईट परिस्थिती आहे त्या ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांना जाऊन ते पाहणी करणंही तिथून ते रिपोर्ट पाठवणं गरजेचं आहे कुठलंही कोणी कुठल्याही अधिकारी जात नाही महसूलचे जात नाहीत कृषी विभागाची कोणी जात नाही म्हणजे अशी वाईट परिस्थिती तालुक्यांमध्ये फळपीक धोक्यात आहे पशुधन धोक्यात आहे माणसांची तिथलं पाणीपुरवठा धोक्यात आहे तर योग्य नियोजन नाही प्रशासन आणि लोकप्रतिनिधीमध्ये एक वाक्यता नाही अंडरस्टँडिंग नाही आता निवडणुकीचे मुद्दे पुढे केले सात मे रोजी निवडणूक पार पडली निवडणूक झाल्यानंतर आज सतरा मे होऊन गेलेले दहा दिवसानंतर देखील चारा डेपो चाराची वाटप चारा आमच्या तालुक्यात किती उपलब्ध आहे आमचे जनावर आणि चारा यामध्ये कम्पॅरिझन करून किती महिने किंवा किती दिवस चारा पुरवली या सगळ्या कुठल्याही गोष्टीचं कॅल्क्युलेशन आज प्रशासनाकडे नाही लोकप्रतिनिधीकडे नाही अशी वाईट परिस्थितीमध्ये जत तालुक्यात चाललेला आहे एकतरी निसर्गाची अवकृपा आहे प्रशासन आणि लोकप्रतिनिधीसुद्धा तालुक्यावरती फार मोठ्या प्रमाणात अन्याय करण्यात आला या गोष्टीचं जर दखल नाही घेतलं तर सध्या तालुक्यात खूप मोठं दुष्काळ पडलेलं आहे महाराष्ट्रातील इतर तालुक्यांच्या तुलनेत जत तालुक्यामध्ये अष्ट्याहत्तर गावामध्ये आता सध्या टँकरनी पाणी पुरवठा सुरू आहे या ठिकाणी पूर्व भागातील दडनाला असतील अंकली तलाव असतील तिथले सोर्स संपलेले आहे आता पूर्व भागाला सेगावमधून पाणीचे तिथं वाहतूक सुरू आहे वेळेवर टँकर पोचत नाही आता एक एक गावाला तिथं वाहनाची संख्या वाढवलं पाहिजे आता आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलेलं आहे आणि मुख्य म्हणजे आपल्या तालुक्यातील विद्यमान आमदार आणि प्रशासन या दोन्ही विषयात अजिबात एकवाक्यात नाही आहे कारण इलेक्शनचे मुद्दे धरून प्रशासनाने चार्याचा विषय चर्चा करत नाही फेब्रुवारीमध्ये आम्ही ज्यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी फेब्रुवारीमध्ये जाहीर केलं होतं की दोन महिने पुढील इतकं जत जिल्ह्यातील जनावरांसाठी चारा उपलब्ध आहे फेब्रुवारी विषय फेब्रुवारी मार्च गेल्यानंतर आज एप्रिल संपलेलं आहे मे संपलेलं आहे चाऱ्याच्या विषयावरती प्रशासन बोलायला तयार नाही आणि चाऱ्याच्या विषयावरती कुठलं आमदारांनी कुठं तालुक्यातील पशुधनाबाबत काही सर्वे केलं नाही त्यामध्ये जत तालुक्यातील एकतरी पशुधन धोक्यात हो आहे आणि पाणी टंचाई खूप मोठं प्रमाणात पाणी टंचाई आहे प्रत्येक लोकप्रतिनिधी सरपंचांचा फोन येत आहे की आम्हाला टँकरची खेपा वाढवलं पाहिजे जनावरांचं पाण्याचं ही मिळत नाही आणि माणसी वीस लिटरचं तरतूद होता दोन हजार अकराचे जनगणत्यांसार आपण राज्याचे मुदत पुनर्वसन मंत्र्यांना भेटलो त्यांनी जिल्हाधिकारी साहेब प्रांत साहेबांना त्यावेळी सूचना दिल्या की त्यामुळे भांडी धुणं आणि जरावर जनावरांसाठी वीस लिटर पुरत नाही ते वीस ते चाळीस करावे असे सूचना दिली त्याबद्दल आता आमच्या जतमधलं प्रतिनिधी जे आमदार आहेत त्याबद्दल काहीतरी सिरियस घेऊन चाळीस ते साठ लिटर कसं होईल पाणीपुरवठा पूर्व भागात असू दे पश्चिम भागातून असू दे जनावरांसाठी माणसांसाठी काही उपाययोजना केले नाहीत आणि सध्या चारा इतकं मोठं प्रमाणात आहे की आता जर्सी गाय मुख्य उद्योग जत तालुक्यामध्ये दुष्काळी भागांमध्ये इथं काय ऊस पीक एवढं मोठ्या प्रमाणात नाही सगळं से शेतकऱ्यांचे जर्सी जनावर आहे ते दुधावरती त्यांचे संसार चालतो चाऱ्याच्या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे होता चारा छावणीसाठी असू दे जरी शासन आमचं असलं तर सुद्धा तर आचारसंहितेनंतर किंवा दरम्यानच्या काळामध्ये चारा डेपो किंवा चारा छावणी किंवा थिएट अंगांसाठी आम्ही मागणी करणार आहे आता पहिल्या आठवड्यात जाऊन या विषयावरती आम्ही मागणी करून राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना या विषयावरती होणार आहे पण आता सध्या जबाबदार व्यक्ती म्हणून तालुक्यातील लोकप्रतिनिधी या गोष्टीला अजिबात बोलायला तयार नाही की कुठं येत नाही चिकुंडीसारख्या गावामध्ये द्राक्षी चाळीस टक्के द्राक्षी बाग पूर्ण वाढलेले आहेत त्या ठिकाणी आता सध्या आपत्तीपेक्षा वाईट परिस्थिती आहे त्या ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांना जाऊन ते पाहणी करणं तिथून ते, ते रिपोर्ट पाठवणं गरजेचं आहे कुठलंही कोणी कुठल्याही अधिकारी जात नाही महसूलचे जात नाहीत कृषी विभागाचे कोणी जात नाही म्हणजे अशी वाईट परिस्थिती तालुक्यांमध्ये फळपीक धोक्यात आहे पशुधन धोक्यात आहे माणसांची तिथलं पाणीपुरवठा धोक्यात आहे तर योग्य नियोजन नाही प्रशासन आणि लोकप्रतिनिधीमध्ये एकवाक्यता नाही अंडरस्टँडिंग नाही आता निवडणुकीचे मुद्दे पुढे केले सात मे रोजी निवडणूक पार पडली निवडणूक झाल्यानंतर आज सतरा मे होऊन गेलेले दहा दिवसानंतर देखील चारा डेपो चाराची वाटप चारा आमच्या तालुक्यात किती उपलब्ध आहे आमचे जनावरं आणि चारा यामध्ये कंपेरिझन करून किती महिने किंवा किती दिवस चारा पुरवली या सगळ्या कुठल्याही गोष्टीचं कॅल्क्युलेशन आज प्रशासनाकडे नाही लोकप्रतिनिधीकडे नाही अशी वाईट परिस्थितीमध्ये जत तालुक्यात चाललेलं आहे एकतरी निसर्गाची आवक तालुक्यावरती प्रशासन आणि लोकप्रतिनिधी सुद्धा तालुक्यावरती फार मोठ्या प्रमाणात अन्याय करायला लागला त्या गोष्टीचं जर दखल नाही घेतलं तर जा...